नमस्कार. जलसंपदा विभागांतर्गत विविध पदांचा जो निकाल आहे तो आता एकत्रितरित्या पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यास सुरुवात झाली असून अशा प्रकारे हा निकाल प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर हा जो निकाल प्रसिद्ध करण्यात आलेला आहे, एकूण 11 विभागांचा निकाल असून 48 PDF आहेत. सध्या वेबसाईटवरती एरर सुरू आहे. जसा हा निकाल पोर्टलवरती उपलब्ध होतोय तसा हा निकाल आपल्या टेलिग्राम चॅनलवरती देखील अपलोड करण्यात येत आहे. तर या प्रसिद्ध करण्यात आलेल्या निकालामध्ये तुम्ही पाहू शकता की एकूण मिळालेले गुण आणि त्यानंतर पाहू शकता की नॉर्मलायझेशन झाल्यानंतर गुण जे आहेत, तर अशा प्रकारे संपूर्ण गुण यादी सर्वांचीच एकत्रितरित्या प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर अशा प्रकारे या सर्व गुण याद्या पाहून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर नॉर्मलायझेशन झाल्यानंतर तुमचे गुण किती वाढले तर ही संपूर्ण माहिती पाहून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे या सर्व पदांच्या याद्या आपल्या टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप ग्रुप यावरती पाहू शकता. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा की प्रत्येक कॅटेगरीनुसार पात्र उमेदवारांच्या याद्या लवकरच पोर्टलवर प्रसिद्ध केल्या जाईल. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.